नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणी ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होत्या तो नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कालपासून म्हणजेच 31 डिसेंबरपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात आता 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बऱ्याच अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांच्या खात्यात अजूनही 1500 रुपये नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता होता, 17वा हप्ता, तो अजूनही त्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. तर कालपासून आजपर्यंत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता किती लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. म्हणजेच आपल्या ज्या काही राहिलेल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनासुद्धा लक्षात येईल की लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पण ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यात अजूनपर्यंत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे 17वा हप्ता अजून जमा झालेला नाही त्यांनी काळजी करू नका, कारण या 2-3 दिवसात त्यांचासुद्धा हप्ता 17वा हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल. तुमची जर eKYC प्रक्रिया व्यवस्थित सक्सेसफुल झाली असेल तर तुमच्या खात्यात देखील नोव्हेंबर महिन्याचा जो काही 1500 रुपयाचा हप्ता आहे तो तुमच्या खात्यात जमा होईल. आणि ज्या लाडक्या बहिणींची अजूनपर्यंत eKYC झालेली नाही, त्या पात्र असूनसुद्धा त्यांची eKYC झालेली नाही, अशा लाडक्या बहिणींनी काळजी करू नका, कारण eKYCसाठी अजून 1 महिन्याची वाढीव मुदत देण्याची देखील शक्यता आहे, त्यामुळे काळजी करू नका. पण काही लाडक्या बहिणींना म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींना वडील नाहीत, ज्यांचे पती नाहीत, पती सोडून गेलेले आहेत, अशा काही प्रॉब्लेम्स असतील तर अशा लाडक्या बहिणींना eKYC सोबत अंगणवाडी सेविकांकडे जाऊन शिफारस पत्र देणे आवश्यक होते. तर अशा जर लाडक्या बहिणींनी अंगणवाडी सेविकांकडे जाऊन शिफारस पत्र जमा केलं असेल आणि त्यांची eKYC प्रक्रिया व्यवस्थित पूर्ण झालेली असेल तर त्यांच्या अकाउंटमध्ये देखील या 2-3 दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो 17वा हप्ता आहे तो लवकरच जमा होईल. त्यामुळे राहिलेल्या लाडक्या बहिणींनी सुद्धा अजिबात काळजी करू नका. तुमच्या अकाउंटमध्ये सुद्धा अजून नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर या 2-3 दिवसाच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच जो काही 17वा हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटमध्ये लवकरच जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, कालपासून ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये जमा झाले आहेत त्यांनी कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि ज्या लाडक्या बहिणींचे अजून पैसे जमा झाले नाहीत त्यांनी देखील कमेंट करून सांगायचं आहे. तर आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.